तो किती दिवस इथं जवळच होता ते ते काय दिसतं.
हो का, आता आरती करू.
हा, म्हणून म्हणलं तुला
ती नको, थांब
असं झालं.
त्याच्यापेक्षा म्हणलं आता हे काम करू.
थांब थांब.
मग बरं झालं वापस आलं बरं झालं.
माझ्या डोक्यात आलं हे असं करायला परवडतं.
आता ती काय करायचं आता नको, थांब जरा पाच मिनिट थांब.
असं करून खराब झालं.
आता आपण पूजा वगैरे मांडली, त्याच्यानंतर ना हे माताश्री अं, हे वैभवलक्ष्मी माता त्यांचे आठ स्वरूप आहेत, मग ते वाचायचे.
जवळ धर. आवाज मोठा आला पाहिजे.
ते वाचल्यानंतर ना हे लक्ष्मी तवर वाचायचं, श्लोक म्हणायचा. त्याच्यानंतर लक्ष्मी गायत्री यंत्र मंत्र म्हणायचं, प्रार्थना म्हणायची, महालक्ष्मी अष्टक दिलेले ते म्हणायचं काय.
नंबर सेव्ह केली हे मराठी नंबर सेव्ह केले.
आणि ते म्हटल्यानंतर आहे ना ही कहाणी वाचायची नंतर आपण काय. बघा इथं कहाणी, ही कहाणी वाचली वैभवलक्ष्मी मातेच्या संपूर्ण वाचायची कहाणी. मग ही कहाणी मी वाचून झाली. आता आपण हे नाही तर ठेवू श्रीयंत्र आणि आता आरती करू काय. मग आता आरती करू आपण. अशी आरती केली. आरती झाल्यानंतर सगळ्यांना पुन्हा हळदी कुंकू लावायचं काय. आणि त्याच्यानंतर आपण नैवेद्य ठेवू. आता आरती झाली, आरती झाली आणि त्याच्यानंतर आता इकडे नैवेद्य करू आपण.
आता माझी वारी.
लगेच नैवेद्य ठेवू. नैवेद्य ठेवायच्या अगोदर काय करायचं, कधी पण आहे ना स्वस्तिक काढायचं,
हॅलो, कुठं आहे?
स्वस्तिक काढायची आणि त्याच्यानंतर हा नैवेद्य ठेवायचा.
हा, अं, गाडी थांबले का तुम्ही?
असा नैवेद्य ठेवायचा आणि मातेचं त्याच्यावर असं पाणी फिरवायचं, त्यातलं
पाणी.
हा, काय भाडं
पाणी ठेवायचं असं. हे हळदी कुंकू आपण इकडं नैवेद्य ठेवा.
किती? हो, सिटीवर रेंज नव्हती का?
अशा प्रकारे वैभवलक्ष्मीची मांडणी काय. हा माझा छोटासा मिनी ब्लॉग कसा वाटला?
उशीर झाला, नऊ वाजले.
आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
आतापर्यंत तुम्ही इकडे शिरापूरला आले असते, आळंदीला.
बाय. चला आता
थोडं
श्री स्वामी समर्थ. आपण आज ना वैभवलक्ष्मीची मांडणी कशी करायची हे मी तुम्हाला दाखवते. हा काय काय लागतं वैभवलक्ष्मीच्या ह्याला. हो का, खोबरं घेतले, हळकुंड घेतले, बदाम आणि का नंतर हे सुपारी आहे आणि ही खारीक आहे आणि हे लाल फुलं व्हायला लागते. ही साखर आहे, आपण ही साखर आहे आणि नंतर हे निरंजनी, ही निरंजनी लागते. आता आपण काय करणार आहे, पहिलं वैभवलक्ष्मीची मांडणी करून घेऊ. आणि रास मांडली, रास करूया आपण वैभवलक्ष्मीची. असे रास करून आहे ना हळदी कुंकू स्वस्तिक काढायचं, हळदी कुंकूची स्वस्तिक काढून घेऊ आपण.
जास्त नाही.
असं स्वस्तिक काढायचं हळदी कुंकाचं. इकडं गणपती म्हणून ना सुपारी ठेवू आपण आता इकडे. गणपती सुपारी हे स्वस्तिक कळशाला स्वस्तिक काढलंय. आता आपण हे ना तांब्या भर पाणी तांब्या भरून केलेला आहे. आता ह्या राशीवर ठेवायचं आपण. त्याच्यावर ही वाट ठेवायची. वाटीत काय करायचं, तांदूळ टाकायचे आपल्याला.
पाहून दे मला फोटो मध्ये.
आता तांदूळ टाकायचे वाटीत. असे तांदूळ टाकायचे. त्यात एक रुपयाचं नाणं ठेवायचं.
इकडे
नाणं नसलं तर एखादा सोन्याचा दागिना ठेवायचा. सोन्याचा दागिना नसेल तर चांदीचा दागिना ठेवायचा. चांदीचा नसेल तर एक रुपयाचं नाणं ठेवलं तरी जमतं. अशा पद्धतीने हे दिवा आपण इकडे ठेवणार आहोत. असा दिवा ठेवायचा.
कुठे आहे ते?
प्रणिका एक मोसंबी आणि मम्मी पण
ठीक आहे, चल मम्मी.
तेल टाकू दिव्यामध्ये.
मम्मी, मोसंबी दे.
दोन मोसंबी दे ग.
ए दे रे दोन मोसंबी.
दिव्यामध्ये तेल टाकू आपण.
मोसंबी नाही खायची आई, आई माझी.
ए दोन दे दोन. दोन आण.
ते पानं घेतलं सीताफळीचं, त्याचं पानं असं म्हणलं विडा म्हणलं.
हो, दोन.
हा पानाने टाकलेला.
आणखी एक आणखी जा आणखी एक आण.
आणि एक ना फळ आणि एक आण
अजून एक द्या.
आण जा.
हे कुठं ऑइल आहे ते काय?
आता ते नका काढू, आता नका काढू दे.
अजून एक अजून.
आण आण आणखी.
ऑइल नाही पण हे आहे ना, हे लय भारी गाडीचा स्प्रे आहे.
घंटी मांडली इकडे आता सध्या. त्याच्या साखर मांडायची.
तिथं बसून स्प्रे मारा पडतो मला.
बाहेर घ्या, बाहेर घ्या.
नाही येतं काय?
हो, अजून एक.
हे दोन फळं म्हणलं मोसंबीचे,
कोपऱ्याला
औषध करत असते.
साखर मांडली.
ते चार जण, आपण आठ जण.
देवाकडे रांगोळी काढू.
आता हे पुढं आपल्याला ह्याच्यावर टाकून घ्यायची का? जास्ती कोण तुम्हाला
कोणता भात लावला? लागली भाजी. सगळी मटकी टाकायची ना. चालेल, थोडी आणायची. घट्ट राहू दे, दोन करून आठ हजार.
ते ब्लाऊज चांगला आहे का?
बसा बसा बसा
इथं
मग हे
खाली.
बस
असं खड्यावर ठेवते की खाली
खाली बस.
मम्मी, इथं बस.
घेतला होता बसायला मी, थोडं लागला तरी हात.
फुल आहे. अरे.
आता खराब कापड आहे.
अशी रांगोळी काढली.
एक, दोन, तीन.
रांगोळीला पण अशी हळदी कुंकू व्हायची.
बापरे, आई गई गई.
हे आहे ना, काही आवाज बिवाज जाम झाला असेल ना, तर हे वापरायची गाडीला.
हो का, हळदी कुंकू राहिलं काय. हे श्रीयंत्र आहे. आता काही करू, दिवा लावू.
अयो, माझ्या नकोच.
कधी पण देवाची पूजा करताना ना स्टार्टिंगला दिव्याचं दर्शन घ्यायचं. दिव्याला हळदी कुंकू लावायचं. दिव्याला हळदी कुंकू लावून अक्षदा व्हायचा आणि नमस्कार करायचा. त्याच्यानंतर गणपती, गणपतीची पण अशीच पूजा करायची.
नमस्कार करा दादा. दादा, नमस्कार करा.
अक्षदा व्हायच्या, एक फूल व्हायचं त्याला जास्वंदीचं, त्यांना पण नमस्कार करायचा. त्याच्यानंतर देवीला पण हळदी कुंकू लावायचं,
मामा घ्यावाची पॅराशूट.
त्यांना पण आपण एक फुल वाहू होतं.
पॅराशूट. पॅराशूट.
हे तिकडे जा. ये तिथे.
हे आमचं देवघर आहे. बघता आतमध्ये
अगं असं काय करते?
अशी मांडणी करायची वैभव लक्ष्मीच्या पूजेची.
हं. हं?